हाय, मी शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी इकडं बघा आज तळणीचे मोदक बनवलेले आहेत, जे की गणपती बाप्पा आपल्या घरी आता आलेले आहेत आणि गणपती बाप्पांच्या प्रसादासाठीच, नैवेद्यासाठीच मी इकडं तळणीचे मोदक बनवलेले आहेत. तर तळणीच्या मोदकासाठी बघा मी आपण रोजच्या चपातीसाठी जशी कणिक भिजवतो तशाच पद्धतीनं कणिक भिजवून घेतलेली आहे आणि चपाती एक गोल मोठी आधी लाटून घेतलेली आहे च चपाती. आणि त्याच्या त्याच्या आता बघा मी एका साच्याच्या साहाय्याने गोल गोल भाग करून घेणार आहे, जेणेकरून मोदक पण लवकर होतात जास्त करायचे असतील तर, आणि मोदक जे आहे ते एकसारखे व्हायला मदत होते, म्हणजे बारीक मोठा असा होत नाही, एकसारखे मोदक होतात ह्याच्यामुळं. म्हणून ह्या आकाराने आता मी ह्या गोल गोल छोट्या पुऱ्या बनवतो तशा पद्धतीनं बनवून घेतलेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं सारण भरून घेणार आहे. आई आणि मी दोघी पण बनवतोय मोदक इथं. तर बघा अशा तीन बोटाच्या साहाय्याने मोदक बनवण्यासाठी छोट्या छोट्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत मी. अशा पद्धतीनं बनवल्यावर मोदक सुंदर दिसतो. आणि हे ह्याच्या सगळ्या कडा एकाच दिशेने फिरवून अशा त्याच्या बंद करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक दिसताना खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीनं मी बनवलेला आहे मोदक, बघू शकताय. तळणीचे मोदक करत असताना ना गूळ थोडासा कमीच वापरायचा, करताना गूळ थोडा वितळला जातो आतमध्ये, म्हणून बघा मस्त अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत मी. एकाच दिशेला फिरवून बंद करून घ्यायचा आहे मोदक, तेलात कुठेही फुटू द्यायचा नाही. तर इकडं तेल पण गरम झालेलं आहे. मी आता तेलामध्ये थोडे थोडे मोदक सोडून हे सगळे जे आहे ते तळून घेणार आहे. गॅस मिडियमच ठेवायचा, नाहीतर मग ते गुळामुळं करपला जातो. मस्त असे मंद आचेवरच हे सगळे मोदक तळून घेणार आहे मी. त्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत तळून घेणार आहे. बघू शकताय.
मस्त असा ह्याचा कलर चेंज झालेला आहे मोदकांचा. कुठंही करपू दिलेले नाहीत मी मोदक. अशा पद्धतीनं मी तळून घेतलेले आहेत हे मोदक. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियमच आहे माझी. मस्त असा कलर चेंज झालेला आहे. जास्त डार्क पण होऊन द्यायचा नाही कलर, नाहीतर जास्त करपट दिसतात मोदक. आता हे चांगले तळलेले आहेत मोदक. एका ताटामध्ये आता मी हे काढून घेणार आहे मोदक. मस्त असा कलर आलेला आहे त्याला, बघू शकताय. गणपती बाप्पांना खूप मोदक आवडतात म्हणून दहा दिवस मोदक बनवायचे. आता हे जे उरलेले सगळे जे मोदक आहेत ते मी थोडे थोडे करून सगळे जे मोदक आहेत ते तळून घेणार आहे अशाच पद्धतीनं. तळणीचे जे मोदक आहेत ते दोन ते तीन दिवस टिकतात चांगले. मस्त असे तळून घेतलेले आहेत मी मोदक. मोदक करताना तेल हातावर उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि इकडं बघा माझे ऑलमोस्ट सगळे जे मोदक आहेत ते तळून रेडी झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही, एका ताटामध्ये थंड झाल्यानंतर मी असे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर मोदक तयार झाल्यानंतर मी पहिल सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला.
मोदकांचा, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहेत, खूप आवडतात मोदक त्यांना आणि आपल्या सगळ्यांना पण आवडतात. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला पहिला. आणि त्याच नंतर बघा आम्ही आज निघालोय दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. खूप म्हणजे खूप गर्दी होती तिथं.
वरचं वरचं काढ वरचं.
तर इथं बघा तुळशीबागेत मला थोडी गौरीच्या मुखवट्यांची आणि ज्वेलरींची खरेदी करायची होती, ती मी खरेदी केली आणि तुळशीबागेतलं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.